अद्वैत स्वरासोबत घरी पोचला तेव्हा सगळे त्यांना हॉलमध्ये भेटले. वाणीने चिडवत म्हटलं, आमचे न्यूली वेड कपल फिरून आले आहेत. अद्वैतने तिला रागाने पाहिलं आणि म्हणाला, तुमच्याकडे दुसरं काही काम नाही का माझ्या आयुष्यात कमेंट्री केल्याशिवाय? त्याचं बोलणं ऐकून वाणीने तोंड वाकडं केलं. अद्वैतचे वडील मिस्टर केशव राणा यांनी अद्वैतकडे पाहत विचारलं, काय सोल्युशन निघालं मग त्यांच्या भांडणाचं? अद्वैत त्याच्या जवळ त्यांच्या जवळ जाऊन बसत म्हणाला, पप्पा, तुम्हाला माहीतच आहे ना, त्यांचं हे तर दुसऱ्या दिवशीचं ड्रामा आहे. काळजी करण्याची काहीच गरज नाही. नेहमीप्रमाणे ते पुन्हा लवली डवली झाले आहेत. त्यांचं बोलणं ऐकून केशवजी हसले आणि म्हणाले, तसं मानावं लागेल तुझ्या मित्राला. जगात असा देवाने असा एकच नमुना बनवून पाठवला आहे. त्याचं बोलणं ऐकून शैलवीजी म्हणाल्या, मी सुद्धा यांच्याशी पूर्ण सहमत आहे. दर दुसऱ्या दिवशी मुलगा इथे येतो आणि मग अद्वैत त्याला घेऊन जातो तेव्हा सगळं सॉर्ट आउट झालेलं असतं. अद्वैतने त्यांच्याकडे बघत म्हटलं, त्याचं जाऊ दे आई, आयुष्यभर मला त्याचं असंच सहन करावं लागणार आहे. शैलवजींनी सगळ्यांना जेवायला बोलावलं. सगळेजण एकत्र जेवायला बसले. अद्वैतचे लक्ष आजही स्वराकडे होतं. तो मोठ्या एकाग्रतेने पाहत होता की ती काय खाते आणि काय नाही. जेवण झाल्यावर सगळे आपल्या आपल्या खोलीत गेले. त्यानंतर स्वरा आज खोलीत जाण्यापासून कचकली होती. काल तिला काहीच कळालं नव्हतं, पण आज ती पूर्ण शुद्धीत होती. अद्वैत आधीच खोलीत गेला होता. स्वरा जिन्याजवळ उभी राहून विचार करत होती की वर जावं की नाही. तेवढ्यात तिचा फोन वाजला. तिने पाहिलं की आयुष्मानचा कॉल होता. हलकासा हसत तिने फोन उचलला. उलट बाजूने आयुष्मानचा आवाज आला, कशी आहे माझी जान? स्वरा प्रेमाने म्हणाली, मी एकदम ठीक आहे. तू कसा आहेस आणि घरातले बाकी कसे आहेत? त्यानंतर ती हळूहळू वर जात होती, पण खोलीत न जाता ती थेट टेरेसवर गेली. दोन्ही घरांमध्ये फार अंतर नव्हतं, पण तरीही ती आपल्या घरात जाऊ शकत नव्हती. आयुष्मानने तिच्याशी हलक्या फुलक्या गप्पा मारल्या आणि तिने स्वतःची काळजी घ्यावी असं सांगितलं. त्याचा कॉल आल्याने तिला बरंच चांगलं वाटत होते. असं नव्हतं की इथले लोक तिच्याशी वाईट वागत होते. त्यांनी तिला घरातील सदस्य मानलं होतं आणि चांगले वागत होते. पण तरीही तिला वेळ लागत होता. ती कोणालाच ओळखत नव्हती आणि ओळख होण्यासाठी थोडा वेळ आवश्यक होता. ती टेरेसवर भिंतीच्या आधाराने उभी राहून चंद्राकडे पाहत होती. तेवढ्यात अद्वैतचा आवाज आला, झोपण्याचा मूड नाही का आज? स्वराने चकित होऊन दिशेने पाहिलं. अद्वैत तिच्या जवळ येऊन उभा राहिला आणि म्हणाला, इथे काय करतेय? झोपण्याची वेळ झाली आहे. खूप उशीर झाला आहे. आवरने त्यांच्याकडे बघत हलक्या आवाजात म्हटलं, आयूचा कॉल होता. त्याच्याशी बोलता बोलता इथे आले. अद्वैतने तिचा हात धरत विचारलं, त्याची आठवण येत आहे? स्वराने हलकासं हसत उत्तर दिलं, माझ्या आयुष्यात तो एकटाच आहे ज्याच्याशी मी मन मोकळं बोलू शकते. बाकीच्या कुटुंबियांशी माझं कधी काही जुळलं नाही. कदाचित त्यांच्याशी माझ्याशी काही जुळलं नसेल.
अद्वैत तिच्या प्रत्येक शब्दावर लक्ष देत होता. हेच तर तो जाणून घेण्याचा प्रयत्न करत होता की दोन्ही बहिणींमध्ये एवढं अंतर का आहे? स्वराने त्याच्याकडे पाहत विचारलं, तुम्ही अजून झोपला नाहीत? अद्वैतने उत्तर दिलं, तुझी वाट पाहत होतो, पण तू आलीच नाही. त्याचं उत्तर ऐकून ती थोडी गडबडली. काल रात्रीच्या आठवणी ताज्या झाल्या. असं नव्हतं की त्याला आपलंसं करू शकत नव्हती. जे झालं होतं ते बदलूही शकत नव्हती. तो तिचा पती होता. त्याच्यावर तिचाही तितकाच अधिकार होता. पण तरीही काहीशी झलक शिल्लक होती, जी अद्वैतने समजत होता. अद्वैतने तिचा हात पकडून तिला स्वतःकडे ओढलं आणि थेट त्याच्या छातीवर आदळली. त्याने तिच्या कमरेला हातांनी धरून मृदू आवाजात म्हटलं, काल जे झालं ते माझ्या मनात नव्हतं स्वरा. मला तुला काही नात्याला वेळ द्यायचा होता. पण माझ्या बहिणीने सगळं बिघडवलं. त्यामुळेच कालची रात्र घडली. पण हे असं काही ते कधी ना कधी होणारच होते. आपण नवरा-बायको आहोत. आपल्या नात्याला फक्त आपला अधिकार आहे. तुला जितका वेळ हवा घे, पण ते नातं फक्त आपलं आहे, समजलं? स्वराने हलकासा होकारार्थी मान हलवली. अद्वैतची परिपक्वता तिला प्रत्येक क्षणी जाणवून देत होती की ती योग्य नात्यात आहे. जिथे तिची नाती तुटून गेली होती, तिथे या एका व्यक्तीने तिला धरून ठेवलं होतं. अद्वैतने तिचा हात धरला आणि तिला खोलीत नेलं. त्याने स्वराकडे पाहिलं आणि म्हणाला, अजूनही कम्फर्टेबल वाटत नसेल तर माझ्याकडे शेवटचा पर्याय आहे. फक्त तो काउच आहे. खोलीच्या जाऊ शकत नाही. मी असं तर नाही म्हटलं, स्वराने पटकन म्हणाली. तिला वाटलं खरोखर अद्वैत त्या काउचवर झोपणार आहे. अद्वैत हसत म्हणाला, ओ my little wife, मी त्या काउचवर झोपणार नाही आणि काळजी करू नकोस, तुला मी तिथे अजिबात झोपू देणार नाही. हो, हेही होऊ शकतं की आपण तो काउच बदलून मोठा काउच ठेवू. कधी जर राम आणि सियासारखी परिस्थिती आपल्यामध्ये आलीच तर तू मला घरातून जर काढलं नाही, निदान खोलीच्या काउचवर तरी झोपायला मिळेल. स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि मग हळूच म्हणाली, पण मी तुम्हाला का काढेल? अद्वैतला तिच्या निरागसपणावर हसूही आलं आणि एकूणच भावही उमटला. तो तिचा छोटासा चेहरा धरून म्हणाला, माझं पूर्ण बोलणं ऐकायचं ना? मी म्हणालो जर कधी भविष्यात आपण राम-सियासारखं भांडलो किंवा वाद झाला तर तुला मला घराबाहेर काढायची गरज नाही. मी काउचवर शिफ्ट होईल. मग तू घराबाहेर काढायची गरज नाही. मी काउचवर शिफ्ट होईल. मग तू आरामात बेडवर झोपू शकतेस, समजलं? हे बोलून त्याने तिचं नाक ओढायला. स्वराने हसत नाक सावरलं. अद्वैत म्हणाला, चल कपडे बदल आणि झोप. तिने मांडव लावली आणि कपडे बदलायला गेली. थोड्याच वेळात ते दोघे झोपले होते. दिवस काहीसे निवांत जात होते. अद्वैत पूर्वाच्या जाण्यानंतर एकदाही तिचा उल्लेख केला नव्हता. स्वराला या नात्यात काहीच विचित्र वाटेल असं त्याला काही करायचं नव्हतं आणि त्याला स्वतःलाही हे नातं अजीब बनवायचं होतं.
त्याने पूर्वावर प्रेम केलं होतं म्हणून लग्नापर्यंत गोष्ट पोहोचली होती. पण लग्नाच्या विधीमध्येच पूर्वाने त्याला सोडून जाणं त्याला मुळीच पसंत आलं नव्हतं. तेव्हापासून मनात पूर्वाबद्दल एक विचित्र भावना तयार झाली होती. जी मुलगी लग्नमंडपात साथ देऊ शकली नाही ती आयुष्यभर काय साथ देणार होती? खैर, तो जुन्या गोष्टी सोडून पुढे जाण्याचा प्रयत्न करत होता. स्वरासोबत आपलं आयुष्य योग्य मार्गावर आणण्याचा प्रयत्न करत होता. हळूहळू स्वराने त्याच्याशी बोलण्यास सुरुवात केली होती. जास्त काही ती बोलत नव्हती, पण ज्या गोष्टीबद्दल ती विचार करत होती त्यावर तिचं मत विचारतच ती आपले विचार नक्की मांडत होती. आणि अद्वैतला या गोष्टीचं समाधान मिळत होतं की काहीशी नॉर्मल होत होती. अन्यथा तो तिला फक्त विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देताना ऐकत होता. <clears throat> पाहता पाहता वीस दिवस कसे गेले कुणालाही कळले नाही. या वीस दिवसात स्वरा स्वतःशी थोडीफार मोकळी झाली होती. तिचा स्वभाव अद्यापही शांत होता, पण तरीही तिच्या बोलण्यावरून तिच्यात झालेला बदल सर्वांना जाणवत होता. एके दिवशी वाणीने शैलवीला म्हटलं, वाहिनी, आज सार्थक येत आहे. यावेळी आम्ही आमची अॅनिव्हर्सरीसुद्धा इथेच साजरी करणार आहोत. शैलवीने आनंदात म्हटलं, हे तर फारच छान आहे. तिथंच इथे क्वचितच थांबता. वाणीने गोड तोंड वाकडं करून म्हटलं, त्याला फक्त आपल्या कॉलेजवर प्रेम आहे. कधी कधी तर मला वाटलं वाटलं कॉलेज माझी सवत झाली आहे. त्यानंतर तिचं थोडं बोलणं ऐकून शैलवी हसायला लागल्या. आणि सायंकाळपर्यंत सार्थक आला होता. सर्वजण हॉलमध्ये बसले होते आणि गप्पा मारत होते. स्वराची नजर सार्थकजवळ बसलेल्या एका छोट्या मुलाकडे गेली. तो साधारणतः पाच वर्षांचा दिसत होता, पण चेहऱ्यावर पूर्ण शांतता होती. तिथे त्या वयातील मुलं उधळत असतात, तो मात्र शांतपणे बसला होता. वाणीने आपल्या मुलाकडे पाहिलं आणि मग भोळ्या नवऱ्याकडे, जो आल्यापासून फक्त आपल्या कामाच्या, प्रोफेसरगिरीच्या आणि कॉलेजच्या गोष्टींमध्येच गुंतला होता. तिने नाराजीने आपल्या भावाकडे पाहिलं.
जो मोठ्या आवडीने त्या गोष्टी ऐकत होता. मग तिने सगळ्यांचे हावभाव बघितले आणि शेवटी स्वराकडे पाहिलं, जी एकटक तिच्या मुलाकडे पाहत होती. वाणीने हसत विचारलं, काय पाहत आहेस स्वरा? ती हसत म्हणाली, हा तुमचा बेबी आहे का? वाणीने मान डोलावत म्हटलं, हो. त्याचं नाव काय आहे? स्वराने पुढचा प्रश्न विचारला तेव्हा तो छोटा मुलगा म्हणाला, माझं नाव अथर्व आहे. तुम्ही माझ्या वहिनी आहेत. स्वराने डोळे पाणावून त्याच्याकडे पाहिलं. काय? तो छोटा मुलगा तिचा दीर होता. तिचं मन त्याला जवळ घेण्यासाठी आतुर झालं. तिने त्याच्याकडे पाहून प्रेमाने विचारलं, मी तुला उचलू का? खरं तर अथर्व अतिशय शांत आणि गंभीर स्वभावाचा मुलगा होता.
पण स्वराची निरागसता पाहून त्याने चटकन नकार दिला नाही आणि मान डोलावली. त्याच्या या वागण्याने सगळे थक्क झाले होते. त्याला कधीच कोणाच्या मांडीवर जायला आवडत नव्हतं. पण स्वराने एकदाच विचारलं त्याने मान्य केलं. स्वराने त्याला पटकन उचललं आणि त्याच्या गालावर किस करत म्हणाली, तू खूपच गोड आहेस. पण अथर्व अजूनही शांत होता. तो फक्त हलकाच हसला. त्याच्या वहिनीला वाईट नको वाटलं असं त्याला वाटलं. स्वराला जणू एक नवीन खेळायचं मिळालं होतं. कदाचित ती दिवसभर त्यांच्यासोबत गुंतलेली राहणार होती. अद्वैत त्यांच्याकडे पाहून सुखावला होता. अशा छान छान गोष्टी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा.